पवित्र असा रमजान काल चार दिसल्यानंतर आज ईद आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये उदगीर विधानसभा मतदारसंघामध्ये अतिशय उत्साहामध्ये शांतीची पूर्ण सर्व जातीय आणि आज ही अतिशय उत्साहामध्ये त्या ठिकाणी साजरी झाली माझ्या सर्व मुस्लिम बांधवाना या विधानसभेचा आमदार म्हणून मनपूर्वक महिलांना त्या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी लाख लाख या ठिकाणी त्यांना शुभेच्छा देतो आणि ही ईद त्यांच्या जीवनामध्ये शांती अमन आणि त्यांना खूप चांगल्या पद्धतीचं सुख समाधान त्या ठिकाणी मिळावं अशी सुद्धा प्रार्थना आम्ही अल्लाच्या प्रार्थना करतो खरतर आज मी ईदा मैदानावरती अनेक वर्षापासून येतो पण आज मोठ्या संख्येनं माझे मुस्लिम बांधव या ठिकाणी आलेले होते नमाज त्या ठिकाणी अदा केली तरी आणि खूप चांगल्या पद्धतीची प्रार्थना त्या ठिकाणी केली सर्व जातीधर्मांना सुखी समाधानी ठेव अशीसुद्धा अल्लाकडं त्यांनी त्या ठिकाणी प्रार्थना केली परत एकदा मी मनापासून आमचे शहर अध्यक्ष जानिनियाने सुद्धा एक मंडपाची उभारणी करून तिथंसुद्धा पक्षातर्फे ईदच्या लोकांना सगळ्यांना त्या ठिकाणी शुभेच्छा त्यांनी त्या ठिकाणी दिलेल्या आहेत आणि मी मनापासून परत एकदा सर्व माझ्या मुस्लिम बांधवांना हा देशामध्ये एकता शांतता बंधुत्वता ही राहावी त्याच पद्धतीने आपण सगळेजण एक रूपन या देशामध्ये राहिलं पाहिजे ही भावना ठेवून ही ईद आपण या ठिकाणी साजरी करूया अतिशय शे, उद्योग शहरामध्ये उत्साहामध्ये तुम्ही सगळेजण आपण सगळेजण ईद त्या ठिकाणी साजरी करत आहोत मी सगळ्यांना गुलाबाचं पुष्प देऊन त्या ठिकाणी शुभेच्छासुद्धा त्या ठिकाणी मी केलेल्या आहे परत एकदा मी मनापासून ईदच्या मला सर्वांना शुभेच्छा देतो